होईल होईल सर आणि होईल सर, सर। आज आपण जर बघितला दादा गायकवाड यांचा वाढदिवस होता आमच्या विद्यामंदिर उसाडणी या शाळेत या वाढदिवसाच्या निमित्ताने निबंध स्पर्धेचं आयोजन केल्या करण्यात आलेलं होतं आज समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने वाढदिवसांचं आयोजन केलं जातं पण दादांनी आपल्या वाढदिवसाचं केलेलं आयोजन अतिशय स्तुत्य होतं कारण या वाढदिवसाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कसा वाव मिळेल याचं त्यांनी आयोजन केलं आणि त्या आयोजनामधून आमच्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा आयोजित केली होती विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना चांगली अशी बक्षिसं दिली अशा प्रकारचा वाढदिवस हा अतिशय स्तुत्य होता मी या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की दादांना दीर्घायुष्य लाभो जीवित शरद शकम गेले पाच वर्ष झाले मैदा आपला वाढदिवस मलंगूड विभागातील शालांमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन साजरे करतात त्या वर्षी त्यांनी मलंगूड विभागातील सर्व शालेमध्ये कुठे चित्रकला स्पर्धा असेल कुठे निबंध स्पर्धा असेल तर कुठे व स्पर्धा असेल अशा स्पर्धांचे आयोजन करून आज या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचं मनोदैर्य वाढवण्याचं काम केलेलं आहे मैदा नेहमीच सर्व क्षेत्रामध्ये मग शैक्षणिक क्षेत्र असो किंवा आध्यात्मिक क्षेत्र असो किंवा अनेक क्षेत्र असो अशा क्षेत्रामध्ये नेहमीच कार्यरत असतात आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने अगली वेगळ्या अशा प्रकारचा वाढदिवस आपण बघितला असेल अनेक राजकीय व्यक्ती हे आपला वाढदिवस अनेक वेगळ्या प्रकारे साजरा करतात पण दादा हे असे एक व्यक्तिमत्व आहे की ते सर्वसामान्यमध्ये जाऊन आपला वाढदिवस साजरा करतात दुसरा वाढदिवस साजरा न करता त्याच्यातून समाजातील वंचित घटकांना आपण कशा प्रकारे मदत करू किंवा त्यांना कशा प्रकारे त्याच्या कामास येऊ अशा प्रकारचे उपक्रम ते या करत असतात सेवक गायकवाड यांचा आज वाढदिवस प्रवाह क्रमांक अठ्यानच्या वतीने साजरा करण्यात आला या ठिकाणी गरजू घरकाम करणाऱ्या महिला त्यांना आपण धान्य वाटप केलेलं आहे तसेच मोठ्या प्रमाणात आपण शिलाई मशीनच वाटप केलेलं आहे मोफत अशा प्रकारे ह्या ठिकाणी महेश दादांचा जो वारसा आहे मदतीचा हा पुढे नेण्याचा कार्य आम्ही करत आहोत जसं महेदादांचं कार्य बघून आम्ही खांद्याला खांदा लावून आज काम करतो त्याचपरीने समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं त्यांच्या या सगळ्या उद्दिष्ट पाहून आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे जनसेवक दादा गायकवाड यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले सर्व हुतात्म्याला विन भाई अभिवादन करतो या ठिकाणी अनेक सकाळपासून कार्यक्रमाचं आयोजन असल्यामुळे श्री श्रीभलंगडपासून चेतनापासून तर तिसगाव आणि आता विजयनगर या ठिकाणी अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन होतं वया वाटप होतं त्याचप्रमाणे गरजू लोकांना धामणी वाटप आणि आता या ठिकाणी शिलाई मशीन वाटप तर चारुशिला चारुताई पाटील यांच्या माध्यमातून आज माझ्या वाढदिवसानिमित्त त्याचप्रमाणे सुमेध मुंडेजी यांच्या माध्यमातून साड्यांचं वाटप आहे शिराई मशीनचं वाटप आहे त्याचप्रमाणे गरजूंना गोव गरिबांना धान्य वाटप अन्नधान्य वाटपचं वाट कार्यक्रम केला आहे मी खरंच तुमचं धन्यवाद देतो उपस्थित आमच्या रोकडे हो आहेत आमच्या आम सर आहेत उपस्थित आमच्या सगळ्याच सगळ्याच महिला भगिनी आज अनेक उपक्रम या वाढदिवसाच्या माध्यमातून साजरा करण्यात आले अनेक हितचिंतकांनी लोकांना लोकउपयोगी वस्तूचं वाटप करण्यात आलं मला वाटतं की वाढदिवस वा साजरा करणं म्हणजे एक कोणतं तरी लोकांना चांगला उद्देश गेला पाहिजे आणि एक संदेश गेला पाहिजे तो संदेश माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी दिला त्याबद्दल तुमचं मी खरं धन्यवाद देतो तुमचा मुली आहे मी की तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त एवढे चांगले उपक्रम राबवले आज या ठिकाणी मोठ्या संख्येने गरजू लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी उपस्थित आहेत मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून आपण नेहमी लोकांना देण्याचं काम केले आहे लोकांच्या मनाच्या भावना त्यांच्या गरजे आपण मत लोकांना कोणत्या कोणत्या लोकांची कमतर सगळं आपण म्हटलं आहे त्यामुळे त्या लोकांनी सुद्धा अपेक्षित आहे आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून